नमस्कार मंडळी, राष्ट्रीय भू अभिलेख आधुनिकीकरण कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील भू अभिलेखाचे संगणकीकरण करून ते नागरिकांना ऑनलाईन उपलब्ध करून देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. त्यासाठी जमिनीविषयक जुन्या अभिलेखाचे स्कॅनिंग करण्याकरता ई अभिलेख हा महत्त्वपूर्ण प्रकल्प राज्यामध्ये राबविण्यात आला आहे. त्या अंतर्गत राज्यातील बावीस जिल्ह्याचे जुने अभिलेख ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि काही ठिकाणी आलेत. हे अभिलेख केवळ पाहण्यासाठी मोफत तर वापरासाठी सहशुल्क, म्हणजे तुम्हाला यासाठी पैसे द्यावे लागणार आहेत, तेव्हा ते उपलब्ध होणार आहे. मुंबई मुंबई शहर वगळता स्थितीत बावीस जिल्ह्याचे स्कॅनिंग काम पूर्ण झाले आहे. यामध्ये जुने सातबारा उतारे, जुनी फेरफार नोंदवही, चालू खाते उतारा, टिपण, आकारबंद, योजनापत्रक, कमी जास्त पत्रक, आकारफोड, जुन्या मिळकत पत्रिका, चौकशी पाहण्यासाठी अभिलेख नोंदवही आदी असांशिक अभिलेख पाहण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, त्या लिंकवरती तुम्ही तिथं मोफतमध्ये जाऊन बघू शकता. त्या आणि तुम्हाला त्या ठिकाणी ही सर्व्हिस फ्री असणार आहे आणि तुम्हाला जर ती पाहिजे असेल तर त्यासाठी पै काही ठिकाणी पैसे पेड करावे लागणार आहेत. अपलोडिंगचे काम यासाठी पूर्ण झालेले आहेत. बावीस जिल्ह्याचे स्कॅन झालेले अभिलेख डिजिटली साक्षांकित करण्याचे कामकाज महसूल व भू अभिलेख भू अभिलेखाकडून पूर्ण झाले आहेत. हे अभिलेख तुम्ही परत दुसरे एक संकेतस्थळ आहे, लिंक देतो आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथंही जाऊन बघू शकता. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला पैसे देऊन हे शुल्क भरून ते बघता येणार आहे आणि तुम्ही ते तिथून भरता येणार आहे, ऑनलाईन काढता येणार आहे. म्हणून आता नागरिकांनी भू अभिलेखाचे कामे ताबडतोब होण्यास आता मदत होणार आहे. तुम्हाला ही सर्व प्रोसेस ऑनलाईन मिळणार आहे. सर्व डॉक्युमेंट्स घरच्या घरी बघता येणार आहे, घरच्या घरी डाउनलोड करता येणार आहे आणि त्याच कागदावरती इतर ठिकाणी तुमचे कामकाज आणि कामे खोळंबणार नाहीत. हीच शासनाची भूमिका होती आणि ती साक्षात सरकारने तुमच्यासमोर मांडली आणि तुम्हाला ही मोफत तर काही ठिकाणी विकत पैसे पेड करून दे ती तुम्हाला विकत घेऊन घेता येऊ शकते. भू अभिलेखाचे काम आता पूर्ण होऊन तुम्ही त्या ठिकाणी कागद अपलोड डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुमचे एकोणीसशे पन्नासपासून तुम्ही हे पूर्ण डॉक्युमेंट्स बघू शकता. एखाद्या वेळेस म्हटले सरकार म्हटलं होतं की एकोणीसशे पंच्याऐंशी पण पासून याची स्कॅनिंग शासनापर्यंत आहे, ते तेवढे उपलब्ध असतील तेवढ्याची स्कॅनिंग करून ती अपलोड आणि वेबसाईटवर डाल टाकण्यात येईल. तिथून तुम्ही नागरिकांसाठी ती उपलब्ध होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.